नमस्कार, मी प्राध्यापक मांगीलाल गणपतराव राठोड, director, Banjara Indian Welfare Chamber. आज Banjara vision documentary या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महिलांसाठी भविष्यामध्ये या चेंबरच्या माध्यमातून एक नवीन नवनवीन अभियान राबवण्याच्या उद्देशाने या महाराष्ट्रातील महाराष्ट्रातीलच नव्हे, देशभरातील महिलांसाठी सुवर्ण दालन निर्माण करण्याची ताकद या चेंबरच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. आज विषय आहे की या महाराष्ट्रातील जवळपास टांड्यातील माझ्या माहितीनुसार अडीच हजार महिला बचत गटाची नोंदणी आहे. त्या अडीच हजार महिला बचत गट चेंबरच्या माध्यमातून जुळणार आहे. या अडीच हजार महिला बचत गटांची जी कार्यशक्ती आहे, त्या कार्यशक्तीला वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काय सुवर्ण संधी उपलब्ध होऊ शकते याविषयी चेंबरच्या माध्यमातून त्यांना एक नवीन प्रकारच्या सुवर्ण संधी निर्माण करण्याची ताकद या चेंबरच्या माध्यमातून निर्माण होणार आहे. उदाहरणार्थ, ज्या महिलांमध्ये पोटेन्शियल अकॅडमी, पोटेन्शियल ताकद आहे, ज्यांचं क्वालिफिकेशन हायर आहे, त्या महिलांसाठी भारत सरकार अंतर्गत स्टँडअप इंडिया ही नवीन स्कीम आहे, जी भारत सरकार त्या महिलांना एक करोड रुपयाचा अर्थसहाय्य देतं आणि या स्टँडअप इंडियाच्या कंपनीच्या माध्यमातून ती महिला, त्या महिलेचं जे काही शेअरचं रिप्रेझेंटेशन त्या कंपनीमध्ये असायला पाहिजे, ते एकावन्न टक्के असावं आणि विशेषतः एकावन्न टक्के शेअर्सची मक्तेदारी असलेली जी महिला असेल त्यांना स्टँडअप इंडियाच्या माध्यमातून स्वतःचं स्टार्टअप उभं करता येतं. परंतु हे स्टँडअप इंडियाची जी स्कीम आहे ती टांड्याच्या महिलांपर्यंत कधीच पोहोचू शकत नाही. ती पोचवण्याचं एक माध्यम म्हणून हे चेंबर काम करणार आहे. या अडीच हजार महिलांचं जर आपल्याकडे रजिस्ट्रेशन प्रोसेसिंग झालं तर त्या अडीच हजार महिलांच्या बचत गटाला केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विभिन्न स्कीमच्या माध्यमातून आपण तिथं प्रशिक्षण कौशल्य निर्माण करण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या म मंत्रालयासोबत डिरेक्टली आपण एम ओ you sign करणार आहोत. उदाहरणार्थ, या महाराष्ट्रामध्ये अडीच हजार महिला बचत गटांचा जो कार्यभाग आहे तो जर आपण स्मॉल स्केल इंडस्ट्रीच्या माध्यमातून उपयोगात आणला तर आपल्याकडे टांडा मसाला, टांडा हळद, टांडा या विभिन्न प्रकारच्या जे वस्तू आहेत, टांडा पापड असेल, टांडा लोणच असेल, या सगळ्या सेक्टरमध्ये या महिलांना आपण काम करण्याची सुवर्ण संधी निर्माण करून देऊ शकतो. उदाहरणार्थ मित्रांनो, अकोला जिल्ह्यामध्ये अनुरिमा दास नावाच्या एका महिलेने निर्माण केलेलं जे कुटीर उद्योग आहे ते कुटीर उद्योग साता समुद्रापलीकडे जाऊन पोहोचलेला आहे. त्या एकाच महिलेने जवळपास पंचवीस ते तीस हजार महिलांना परमनंट रोजगारांच्या संधी दिलेल्या आहेत. मग तो पॅटर्न आपण बंजारा समाजांच्या महिलांसाठी जर रुजू केला किंवा लागू केला तर भविष्यामध्ये या महिलांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. मित्र हो, आपल्या तांड्याचा जो मसाला आहे तो मसाल्याला डिमांड आहे. त्या महिला बचत गटाच्या माध्यमातून मसाल्याचा व्यवसाय म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये महिला उतरल्या, डिस्ट्रीब्युशनमध्ये महिला उतरल्या आणि सेल्स मॅनेजमेंटमध्ये महिला उतरल्या. म्हणजे वापरणाऱ्याच महिला आहेत, डिस्ट्रीब्युशन करणाऱ्या महिला आहेत, मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या महिला आहेत. या सगळ्या पातळ्यांवर आपल्या तांड्याच्या महिला भक्कम आणि सक्षम रोजगाराच्या सुवर्ण संधी प्रत्येक टप्प्यामध्ये निर्माण करू शकतात. आता या महिलांच्या माध्यमातून ही ही एक बाजू झाली. जर अति अतिउच्च शिक्षण घेऊन तांड्यातली सुशिक्षित मुलगी ती बेरोजगार असेल तर स्टार्टअपच्या सुवर्ण संधी त्या मुलींना आज जगभरात अवेलेबल आहे. तर त्यासाठी स्टार्टअप कसं करायचं, तर स्टार्टअपला लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत, त्याचं संपूर्ण माहिती स्रोत हे चेंबर करणार आहे. म्हणजे तुमच्या फाईल प्रोसेसिंगपासून तर तुम्हाला अंतिम सबसिडी कशी मिळवायची आणि तुम तुम्हाला अर्ज कसा करायचा याचं सगळं शहानिशा करण्याचं काम या चेंबरच्या माध्यमातून होणार आहे. त्याबद्दल कुठल्याही युवकी युवतीला, कुठल्याही महिलेला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही पाठवू शकता. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा चेंबरचा ईमेल असेल, माझा पर्सनल ईमेल I D असेल आणि माझा व्यक्तिगत क्रमांक मोबाईल नंबर असेल, त्यामध्ये तुम्ही संवाद साधू शकता. आता या युवतींना स्टार्टअपच्या माध्यमातून गव्हर्नमेंट ऑफ इंडियामध्ये एक इनोव्हेटिव्ह आयडिया जनरेट करून तुम्ही कॅपिटल व्हेंचरच्या माध्यमातून, क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेल्या विभिन्न कंपन्यांच्या माध्यमातून आणि भारतामध्ये आज कार्यरत असलेल्या महिंद्रा टेक असेल, टाटा सन्स असेल, रिलायन्स इंडस्ट्री असेल, या सगळ्या ग्रुपच्या माध्यमातून एक इनोव्हेटिव्ह आयडियाला करोडो रुपयाचं फंडिंग अवेलेबल होतं. परंतु या तांड्यातल्या मुलींपर्यंत किंवा महिलांपर्यंत या सुवर्ण संधीचं जे हे आहे, दालन आहे, ते आजपर्यंत पोहोचू शकलं नाही. बंजारा इंडियन वेलफेअर चेंबरच्या माध्यमातून आगामी काळामध्ये आपण Banjara Indian Woman Business Expo हे नवा उपक्रम निर्माण करून आपल्या जे काही इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत त्या इनोव्हेटिव्ह आयडियाच्या माध्यमातून आपल्या या महिलेला महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून, म्हणजे आपण बंजारा इंडियन वेलफेअर चेंबरच्या माध्यमातून महिला उद्योजकता विकास परिषद गठीत करण्याचं एक नवीन पायंडा निर्माण करतोय. त्यामध्ये महिलांचं जे काही स्टार्टअप असेल किंवा महिलांचं जे कुटीर उद्योग असेल किंवा स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल याला पूर्णतः मार्गदर्शन करण्यासाठी महिला विंग असेल, महिलांसाठी एक विंग असेल, त्या विंगच्या माध्यमातून आपल्या तांड्याच्या महिलेला सक्षमीकरणाच्या माध्यमातून एकविसाव्या शतकामध्ये आपण प्रबळता निर्माण करून देऊ शकतो. मैत्रिणींनो, तुम्हाला विनंती आहे की तुमच्याकडे जे काही इनोव्हेटिव्ह आयडिया असतील तर त्या इनोव्हेटिव्ह आयडियाचं डिस्कशन करून आपण आमच्यासोबत संवाद साधू शकता आणि भविष्यामध्ये तुम्हाला कुठल्या पद्धतीनं कुठल्या सेक्टरमध्ये काम करण्याची इच्छा आहे तर जर तुम्ही तुमचे ईमेल I D, तुमचा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आमच्यासोबत संवादाच्या माध्यमातून जर तुम्ही संपर्क केला तर भविष्य काळामध्ये आम्ही नवनवीन आयडियाच्या माध्यमातून तुम्हाला एक वैश्विक प-, वैश्विक पटलवर तुमचं स्वतंत्र व्यवसाय, तुमची स्वतंत्र एक बांधणी म्हणजे एंटरप्रेनर डेव्हलपमेंट सिस्टमच्या माध्यमातून बंजारा इंडियन वेलफेअर चेंबर आपणास निश्चितच मदत करेल. आता जी शिक्षित नाही किंवा पाचवी सहावी सातवीपर्यंत शिकलेली महिला आहे तर मित्र की या महिलांना छोट्या छोट्या कुटीर उद्योगाच्या माध्यमातून गव्हर्नमेंट एक लाखाची एक छोटी छोटी स्कीम देत असते. छोटे छोटे उद्योग करण्यासाठी एक एक लाखाचं अर्थसहाय्य दिले जाते आणि त्यामध्ये साठ ते सत्तर टक्के सबसिडी, सबसिडी असते. तुम्हाला सांगताना मला खंत आहे की जर हे अडीच हजार महिला बचत गट आपण एकत्रित करू शकलो भविष्यामध्ये तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने, बीजेपी गव्हर्नमेंटनी स्वतःच्या निवडणूक जाहीरनामा प्रकट करत असताना ज्या संस्थेकडे, ज्या रजिस्टर असलेल्या संस्थेकडे पाचशे महिला बचत गटांचं रजिस्ट्रेशन असेल त्याला शंभर कोटीचं अर्थसहाय्य फिरते बजेट देऊ असं आश्वासित केलेलं आहे. आपण बंजारा इंडियन वेलफेअर चेंबरच्या माध्यमातून लवकरात लवकर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडे आपण एक त्यांना विनंती करूया आणि तो पैसा फिरते बजेट या तांड्याच्या महिला सक्षमीकरणासाठी आपण उपलब्ध करून दिलं तर हे सगळ्यात मोठी जमेची बाजू या चेंबरची असेल. भविष्यामध्ये चेंबरच्या माध्यमातून शिक्षणामध्ये, आर्थिक सक्षमीकरणामध्ये, समाजाच्या विभिन्न प्रश्नावर आपण एकजूट होऊन जर काम केलं तर भविष्यामध्ये स्त्री शक्ती जर जागृत जर झाली तर स्त्री सक्षम सक्षमीकरणाच्या माध्यमातून ते कुटुंब सक्षमीकरण होतं आणि कुटुंब जर सक्षमीकरण जर झालं तो विचाराने सक्षम होतो, मनाने भक्कम होतो आणि भविष्यामध्ये तुमच्या मुलांना याच्या माध्यमातून आपण एक नवीन ऑपॉर्च्युनिटी निर्माण करून देऊ शकतो. आगामी काळामध्ये आम्ही विचार करतोय की महिला हा या कुटुंबाचा आर्थिक कणा असतो आणि महिला कुठल्याही पद्धतीने एक पाऊल पुढे असावी हा दृष्टिकोन डेव्हलप करण्यासाठी आम्ही महिला उद्योजकता विकास परिषद गठीत करण्याचं ठरवलेलं आहे. आणि महिला उद्योजक विकास परिषदेसाठी मी सगळ्या महिलांना आवाहन करतो की तुमच्यामध्ये तुमच्या जे कॅलिबर आहे ते कॅलिबर, तुमचा बायोडाटा, व्यक्तिगत तुमचं एज्युकेशनचं पॅरामीटर्स आम्हाला पाठवा. राज्य कार्यकारिणी गठीत करत असताना निश्चितच तुमचं स्वागत होईल. या महिला राज्य उद्योजकता विकास परिषदेसाठी इच्छुक असलेल्या सगळ्या बंधू म्हणजे महिला भगिनींनी आपला व्यक्तिगत बायोडाटा पाठवून आम्हाला सहकार्य करावं आणि पुढील वाटचा वाटचालीसाठी आम्ही निश्चितच तुम्हाला मदत करू शकतो. धन्यवाद. जय सेवालाल.